मूळ धुळे मराठी पत्रकार संघाकडून सर्वधर्म समभावाचा संदेश देण्यासाठी एका आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मूळ धुळे पत्रकार संघाच्या वतीनं eid मिलन आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती एकत्रितपणे साजरी करण्यात आली. धुळे शहरातील वीर सावरकर रोडवर असलेल्या पत्रकार संघाच्या कार्यालयात साप्ताहिक जनसंग्राम यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दरम्यान कार्यक्रमाचे आयोजक पत्रकार तवाब अन्सारी यांचं कौतुक करत या कार्यक्रमाविषयी पत्रकार संघ अध्यक्ष यशवंत हरणे यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज खानदेश जनसंग्राम या साप्ताहिकाच्या वतीने मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या नवनियुक्त सर्वच पदाधिकाऱ्यांचा सत्कार, त्याचप्रमाणे eid ए मिलाद आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हा एकत्रितपणे कार्यक्रम आयोजित केला होता. या धुळे धुळ्याची जी ओळख आहे ती सामाजिक एकतेची ओळख आहे, पण गेल्या काही घटनांमुळे धुळेकर जनतेला चुकीच्या या ओळखमुळे फार त्रास सहन करावा लागतो. दंगलीमुळे हे शहर बदनाम झालं आहे. परंतु आता मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि खानदेश जनसंग्राम यांच्यासह आज असंख्य मुस्लिम बांधवांनी येथे हजेरी लावली आणि हा संकल्प केला की धुळे जिल्हा आता कोणत्याही घटनेमुळे बदनाम होणार नाही. तर आम्ही या धुळे शहर आणि जिल्ह्यामध्ये सामाजिक एकता कायम करण्यासाठी काम करणार आहोत असा संकल्प आम्ही सोडला असून या उपक्रमाचे मुस्लिम बांधवांच्या वतीने, आंबेडकरी अनुयायांच्या वतीने स्वागत करण्यात आलेले आहे आणि हे सर्व पत्रकार आणि दोन दोन्ही समुदाय मिळून आम्ही सामाजिक एकतेसाठी काम करणार आहोत.
भाषण किया और वो सब चाहते हैं कि शहर जो हमारा धुलिया शहर पहले हिंदू मुस्लिम एकता का प्रतीक हुआ करता था, उसी तरह फिर से दोबारा यहाँ पर सब हिंदू मुस्लिम मिलजुल कर रहे, इसके लिए इस कार्यक्रम का आयोजन किया गया था। और यहाँ पर पत्रकारों ने खास तौर से मूळ धुळे जिला मराठी पत्रकार संघ के सभी पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य, आजी माजी सदस्य और सभासदों ने बिल्कुल उत्साह से इसमें उपस्थिति देकर इस कार्यक्रम में शिरकत की और अपने आनंद व्यक्त किया। इस तरह के प्रोग्रामों का इनेकाद करके, इस तरह के प्रोग्रामों का आयोजन करके शहर भर में हमको हिंदू मुस्लिम एकता को मजबूत करने का की कोशिश करनी चाहिए। हमारा यही उद्देश्य है और हमारे इस मकसद में आप सब सभी शहर के सभी लोग शामिल होंगे, मैं ऐसी आप लोगों से अपेक्षा करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
दरम्यान यावेळी नवनियुक्त पत्रकार संघाच्या कार्यकारिणीचा संयुक्त सन्मान सोहळा देखील पार पडला.
ज्येष्ठ पत्रकार योगेंद्र जुनागडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमाला पत्रकार संघ अध्यक्ष यशवंत हरणे, सचिव डी बी पाटील, कोषाध्यक्ष सुवर्णा टेंभेकर, संचालक मनोज बैसाने, कैलास गर्दे, शेख अजीम, शोभा खाडे, सुनील निकम, गोकुळ देवरे, जितेंद्र राजपूत, जॉनी पवार, सोपान देसले, दत्ता बागुल, माजी अध्यक्ष हेमंत मदाने, माजी अध्यक्ष विशाल ठाकूर, सदस्या मोनिका शिंपी, रेहान शेख यांच्यासह मरकज मस्जिद ट्रस्ट हाजी शौकतभाई, हाजी अखिल शेख, सेवानिवृत्त नायब तहसीलदार हाजी अब्दुल रहमान यांसह मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे विविध पदाधिकारी, सदस्य आदी उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, dhule.